नमस्कार, आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी. तुम्हाला माहिती आहे का, आपल्या भारतीय पद्धतीत शेवग्याला सुपरफूड म्हणून ओळखलं जातं, कारण यामध्ये अनेक पौष्टिक गुणधर्म असतात. ही भाजी आपण खूप कमी साहित्यात बनवणार आहोत. एकदा का तुम्ही ही भाजी बनवली तर परत परत हीच भाजी बनवाल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. भाजी बनवायला मी इथे 5 शेंगा घेतलेल्या आहेत. शेंगा स्वच्छ धुवून घ्यायच्या. शेंगा घेताना शेंगा मध्यम जाडीच्या घ्यायच्या, खूप जाड किंवा खूप बारीक घेऊ नका. आता आपण शेंगांना कापून घेऊ. कुठलीही शेवग्याची भाजी बनवताना 2 ते 2.5 इंचाचे तुकडे करायचे. त्यानंतर शेंगाचे साल काढून घ्यायचे. साल काढताना शेंगाचे पूर्ण साल काढायचे नाहीत, यावर थोडे थोडे साल शिल्लक ठेवायचे. त्यामुळे शेंगा शिजल्यानंतर भाजीमध्ये तुटल्या जाणार नाही आणि याचा गाळ बनणार नाही. आता शेंगांना परत धुण्याची किंवा शिजवून घ्यायची अजिबातच गरज नाही, त्या भाजीमध्येच खूप चांगल्या शिजल्या जातात. आता आपण वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी मी घेतलं आहे तेल. तेलामध्ये घालायचे 2 कांदे. कांदे कापताना ते उभे आणि पातळ कापायचे, त्यामुळे ते कांदे पटकन ब्राऊन होतात आणि कुरकुरीत होतात. कांदे ब्राऊन झालेले आहेत, याला आपण काढून घेऊ. त्यानंतर घ्यायचं खोबरं, थोडे शेंगदाणे आणि 2 चमचे तीळ. याला सुद्धा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचं. त्यानंतर याला बारीक करून घेऊ. त्यानंतर घ्यायचा 8 ते 9 लसूण पाकळ्या, थोडी कोथिंबीर, 1-2 हिरव्या मिरच्या आणि 1 आल्याचा तुकडा. यात थोडं पाणी घालून याला बारीक करून घ्यायचं. आता भाजीला फोडणी देऊ. त्या राहिलेल्या तेलामध्येच तेल घालायचं. तेल गरम झालं की यात घालायची मोहरी. मोहरी तडतडली की घालायचं 1 तमालपत्र. यात फार मसाले घालायची गरज नाही. त्यानंतर घालायचं लसणाचं वाटण. याला 2 ते 3 मिनिटं परतवून घ्यायचं. त्यानंतर घालायचं शेंगदाणे आणि खोबऱ्याचं वाटण. याला सुद्धा 3 ते 4 मिनिटं परतवून घ्यायचं.
त्यानंतर घालू अर्धा चमचा जिरेपूड, 1 चमचा धनेपूड, थोडी हळद, 2 चमचे तिखट, 1 चमचा रंगासाठी काश्मीरी रेड चिली पावडर आणि चवीपुरतं मीठ घालून याला परतवून घ्यायचं. 5 मिनिटं परतवून घेतल्यानंतर यात घालायचं थोडं पाणी आणि 3 ते 4 मिनिटं याला झाकून शिजवून घ्यायचं. परत थोडं पाणी घालायचं. आणि यामध्ये घालायच्या शेंगा. शेंगाला चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सर्व शेंगाला मसाला व्यवस्थित लागेल. त्यानंतर याला झाकून 7 ते 8 मिनिटं शिजवून घ्यायचं. मध्ये मध्ये झाकण उघडून याला फिरवून घ्यायचं. मी इथे टमॅटो न घालता चिंच घालणार आहे. चिंचेमुळे भाजी खूप छान होते. चिंचेला थोडा वेळ पाण्यात भिजत घातलेला आहे. शेंगा शिजल्या की नाही आपण बघून घेऊ. शेंगा थोड्या शिजायला बाकी आहेत, पण त्या भाजीमध्येच शिजून जातात. त्यानंतर घालायचं गरम पाणी. मी इथे 1.5 ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी थोडं कमी जास्त करू शकता. त्यानंतर यात घालायचं चिंचेचं पाणी आणि थोडासा गूळ. खूप छान आंबट गोड अशी चव येते याला. आता याला आपण 6 ते 7 मिनिटं झाकून शिजवून घेऊ. रस्सा आपला परफेक्ट झालेला आहे. शेंगा बघून घेऊ. शेंगा व्यवस्थित शिजलेल्या आहे. त्यानंतर घालायचा अर्धा चमचा गोडा मसाला, वरून घालू कोथिंबीर आणि आपली भाजी तयार आहे. तुम्ही एकदा ही भाजी करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तुम्ही परत परत हीच भाजी बनवाल. आणि चॅनलला नवीन नसाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.